कोणत्याही ऋतूत आपल्या चेहऱ्याची काळजी घ्यायची असते तेव्हा आपण skin care रुटीनसाठी घरगुती उपाय करतो आणि आपण मधाचा वापर बऱ्याच उपायांमध्ये करतो, कारण मध हे खूप औषधी आहे. त्याचे त्वचेला खूप फायदे देखील आहेत. पण मधाचा वापर नेमका कोणत्या पद्धतीने करायचा ते आज आपण जाणून घेऊया. नंबर 1, मधामध्ये लिंबाचा वापर करावा. जर तुमच्या स्किनमध्ये टॅनिंग असेल तर किंवा तुम्हाला ब्राईट स्किन हवी असेल तरी देखील तुम्ही मधात लिंबाचा रस घालू शकता. पण जर तुमची स्किन खूप ड्राय आणि सेन्सिटिव्ह असेल तर लिंबाचा रस घेणे टाळा. मध आणि लिंबाचा रस जेव्हा चेहऱ्याला लावत असाल तर चेहरा आधी थोडा ओला करा आणि मग ते मिश्रण चेहऱ्यावर अप्लाय करा. नंबर 2, आता तुमचे लिप्स काळवंडले असतील म्हणजे काळे झाले असतील तर तुम्ही हळद आणि मधाचं मिश्रण करून लिप्सवर लावू शकता. नंबर 3, किंवा मग लिप स्क्रब देखील बनवू शकता. पिठी साखर आणि मधाचे मिश्रण तयार करा आणि ओठांवर लावा. नंबर 4, टोमॅटोच्या स्लाइसवर मध घेऊन तुम्ही मसाज करू शकता, त्यामुळे तुमच्या स्किनला ग्लो येईल. नंबर 5, रोज रात्री झोपताना मध आणि तांदळाचे पीठ याचा फेस वॉश करून तुम्ही चेहऱ्याला लावू शकता. यामुळे मध तुमच्या चेहऱ्याला लागला जाईल, ज्यामुळे तुमची स्किन ब्राईट क्लीन होण्यास मदत होईल. अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर मधाचा वापर करू शकता. अशाच हेल्थ, फॅशन आणि मनोरंजनात्मक गोष्टी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.